समताधिष्ठित समाज निर्मितीचं ध्येय उराशी बाळगलेल्या राजर्षी शाहू महाराज यांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती गडहिंग्लजमध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली. यानिमित्त व्याख्यानं, पोवाडा, माहितीपट, शोभायात्रा आणि वृक्षारोपण अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळं अवघं गडहिंग्लज शहर शाहूमय झालं होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची संपूर्ण महाराष्ट्रभर शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती साजरी होतीये. गडहिंग्लजमध्ये प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय आणि गडहिंग्लज नगरपालिका यांच्या वतीनं शतकोत्तर सुवर्ण महोत्सव जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. जयंतीच्या पूर्वसंध्येला गडहिंग्लजमधील शाहू सभागृहात एकोणीसशे वीस माणगाव परिषद हा माहितीपट दाखवण्यात आला, तर बटकणंगलेचे शाहीर सदानंद शिंदे यांच्या पोवाड्याचं सादरीकरण झालं. आज सकाळी मार्केट यार्डमधील राजर्षी शाहू महाराज यांच्या अर्धपुतळ्याला प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी हार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी तहसीलदार ऋषिकेश शेळके, मुख्याधिकारी संजय गायकवाड उपस्थित होते. राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी सकाळी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये गडहिंग्लज शहरातील विविध शाळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. त्यामध्ये अनेक शाळांचे विद्यार्थी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती ताराराणी, लोकमान्य टिळक यांच्या वेशभूषा करून आले होते. छत्रपती शाहू महाराज की जय अशा घोषणा देत ही शोभायात्रा गडहिंग्लज शहरातून फिरून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ समाप्त झाली. या शोभायात्रेत एम आर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा चित्ररथ तर जागृती हायस्कूलचं झांज पथक सर्वांचं लक्ष वेधून घेत होतं. तसंच गडहिंग्लज नगर परिषदेचे कर्मचारी सुद्धा विविध पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. यावेळी महसूल भवन, नगरपालिकेचे कर्मचारी, विविध शाळांचे शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या.